हाय सर्वांना, कशात सगळे? मस्त मजेत का? जान्हवी साडी सेंटरमध्ये तुमच्या सगळ्यांचे स्वागत आहे. तर मी राणीताई साईबाबा चरणी प्रार्थना करते की तुमचा आजचा दिवस खूप सुंदर असा जावो आणि तुमच्यासाठी खास करून सुंदर अशी साडी मी घेऊन आली आहे. तर पाहिजे आहे आपल्याला सुंदर आहे आणि आता सध्या कस्टमर सुद्धा मागत आहे. न्यू न्यू किती साड्या आल्या तरी जुन्या साडीची फॅशन कधीच जात नाही. ही पहा सुंदर अशी साडी आहे आणि कस्टमरनी त्यांच्या फ्रेंडच्या अंगावरती पाहिला होता हा royal blue colour. Royal blue colour म्हणजे रॉयल माणसांचा रॉयल कलर असं नेहमीच बोललं जातं. तर हा रॉयल ब्ल्यू कलर आहे, खूप सुंदर असा कलर आहे. हा सेल झालाय. पहा काय सुंदर दिसते पैठणी. असं सुंदर असा बॉर्डरला मोर आणि छान अशी बुट्टी दिसते. आणि पहा काय सुंदर पदार्थ सुंदर आहेच. मी सुंदर सुंदर बोलायची गरज नाहीये. तर पहा काय सुंदर साडी आहे. साडी अगदी अप्रतिम असणार आहे. आणि ही जी साडी सेल होते आपल्या फ्रेंडकडे पाहिल्याच्या नंतर असं वा भावना वाढतात की माझ्याकडे असायलाच पाहिजे. तर पहा काय सुंदर साडी आहे आणि तिचा ब्लाऊज पीस पण पहा काय सुंदर ब्लाऊज पीस आलाय. आता या सगळ्या ज्या साड्या दिसत आहेत माझ्याकडे आहेत ब्लाऊज शिवायला, तर आपण साड्या पण पाहून घ्यायचं. ब्लाऊजला पहा काय सुंदर डिझाईन आले, स्लीव्हजला आले, बॅगला आले. खूप छान अशी साडी दिसते आणि तुमच्या आवडीनुसार तुम्ही थोडा वर्क वगैरे करून घेऊ शकता, आरी वर्क पाहून घेऊया काय काय म्हणजे साड्या आजच्या सेल झालेले साड्या पाहिजेत आणि ब्लाऊज शिवायला पण आहेत आपल्याकडे. तर पहा ही ऑर्गेन्झा साडी पण सेल झालेली आहे. राणीताई उगीच व्हिडिओ काढीत नाही, हे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. न्यू स्टॉक आपल्याकडे तर असतोच, पण ज्या साड्या सेल झाल्यात ती साडी तुम्हाला बघायला मिळते. तर पहा सुंदर अशी ऑर्गेन्झा साडी काय छान दिसते साडी. साडी पण ऑपरेट करा मॅडम, पूर्ण साडी दिसली पाहिजे. साडी पहा खूप सुंदर ऑर्गेन्झा साडी आहे. ह्या साडीची सेलिंग आपण फक्त ठेवली होती सहाशे रुपये. तर हिच्यात तुम्हाला कलर मिळतील किंवा ऑर्गेन्झाचा माल आपल्याकडे शिल्लकच असतो. पहा पहा काय सुंदर साडी आहे आणि हाच ब्लाऊज पीस येतो आहे. तर हिच्यातला ब्लाऊज पीस काढायचा राहिलाय फक्त. तर ही पहा छान अशी साडी आहे, जिमीचू कपडा आहे आणि ही साडी आपली सेल झालेली आहे. जिमीचूचा कपडा साडी सेल झाली आहे, पार्टीवेअर साडी आहे आणि ही पण साडी आपली सेल झाली आहे. तुम्हाला सगळ्या साड्या दाखवून घेते. आणि आता कस्टमरचा हट्टच असतो की राणीताई तुम्ही शिवून द्यायचे, कारण फिटिंगला महत्त्व देतात लेडीज. कधी पण साडी घेताना साडी खूप हेवी घेतली आणि ब्लाऊज जर व्यवस्थित नसेल तर साडी वेअर करू वाटत नाही, हे पहिलं सत्य आहे. आणि ज्या लेडीजला मान्य होतंय त्यांनी काय करायचंय, कमेंट करायची किंवा लाईक्स करायचे, कारण तुम्हाला माहिती आहे आपल्या साडीचा ब्लाऊज जर व्यवस्थित नसेल तर साडी वेअर करावी वाटत नाही. तर म्हणून तुमच्यासाठी म्हणजे माझ्या मैत्रिणी भरपूर लेडीज येतातच, कस्टमर तरच असतं, पण कस्टमर काय काय इतका हट्टी आहे की तुम्ही शिवून द्यायचं आहे नाही तर आम्हाला साडीच घ्यायची नाही, इतका हट्ट पुरवावा लागतो मला. पहा काय सुंदर साडी आहे, जिमीचू कपडा आणि पार्टीवेअर साडी खास करून यात्रेसाठी खरेदी झालेली आहे ताईंची. तर ही पहा, मी बोलतच असते, छान अशी साडी आहे. तुम्ही कितीही स्टॉक मागवला तरी आपण देणार आहोत, मी बोललेलीच आहे अगोदर. तर ही पहा छान अशी गडवाल साडी, ही पण आपली सेल झालेली आहे. सुंदर अशी साडी आहे पहा. ज्या साड्या सेल झालेल्या आहेत आणि त्यांचीच व्हिडिओ तुम्हाला आज बघायला मिळणार आहे, किंवा नवीन जी साडी आली तिचा सुद्धा थोडासा व्हिडिओ भेटणार आहे. तर पहा काय सुंदर ब्रासो साडी आहे, हिच्यामध्ये तुम्हाला आठ कलर मिळणार आहेत. ताईला फक्त साडी थोडीशी वेअर करून दाखवली, ताईंनी फटकन घेतली, लगेचच घेऊन टाकली, म्हटले नाही घ्यायचीच. काय सुंदर कलर आहे आणि एकदम ब्रासो साडी आहे. ही पण साडी आपली सेल झालेली आहे. ही पहा ऑफर साडी, ऑफर साडी पण आहे, ही सेल झालेली. सगळ्या साड्यांचे ब्लाऊज पीस आपल्याला मोजून घ्यायचे असेल तर घेऊ शकता आणि त्या उगाच बडबड करीत नाहीत. हा पहा छान असा कॉटन कपडा आहे आणि या साडीची सेलिंग आपण ऑफर मध्ये ठेवलेली आहे ओनली चारशे सत्तर रुपये. खूप छान असा कॉटन कपडा आहे. सध्या ह्या साडीचा पण ट्रेंड चालू आहे. आपल्याकडे सगळ्या प्रकारच्या साड्या भेटतात, अगदी कॉटन पासून बनारसी साडीपर्यंत साड्या भेटतात आपल्याकडे. खूप हेवी हेवीच्या पण साड्या असतात. पण आता हे पहा सध्याच्या आता फक्त ही साडीची इंस्टाला रील पडली होती, त्याच्यावरती साडी सेल झालेली आहे. पहा खूप सुंदर अशी बंदेज साडी, सध्याची ट्रेंडिंग आहे बंदेज साडी. ही साडी पण आपली सेल झालेली आहे. आणि गंमत गंमत म्हणजे वेगळी काही गंमत नाही. हा पहा ब्लाऊज पीस, गडवालचा ब्लाऊज पीस आहे, हा जिमीचीचा ब्लाऊज पीस आहे, हा साधा नेव्ही साडीचा आहे, हा कॉटन साडीचा आहे, हा बंदेज साडीचा आहे आणि हा वाईन ब्रासो साडीचा आहे. हा पहा सगळे ब्लाऊज पीस काढून झालेत आणि मी शिवणार आहे ब्लाऊज. तर तुम्हाला आवडत असेल आपले व्हिडिओ तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन साड्या बघायला मिळणार आहेत. तर आपण ना आजचा जो नवीन पॅटर्न आला आपल्या शॉपमध्ये तो पण दाखवून घेणार आहोत. तर पाहायचं आहे नवीन पॅटर्न. तर पहा सध्याची वेली साडी खूपच ट्रेंडला चालू आहे. तुम्हाला माहिती आहे आपल्या शॉपमध्ये दिसाड म्हटलं तरी साड्यांचा स्टॉक येत असतो. तर ही साडी सध्याला ट्रेंडला आहे. खूप छान अशी साडी आहे पहा आणि न्यू पॅटर्न आलाय, खूप छान असा पॅटर्न आलाय. एक पॅटर्न तर आपण खोलणारच आहोत जेणेकरून साडी लगेच सेल होतात. साडीची उंची पहा, खूप सुंदर उंची आहे. हा आहे पदर, छान असा पदर आलाय.
आणि साडी पहा, कलर पहा, काय सुंदर आहे. अगदी लाईट वेट साडी आहे. खूप सुंदर अशी साडी आहे पहा. वेअर केल्यानंतर नादच दिसणार आहे आणि मी तर वेअर करून दाखवणार आहे. खूप सुंदर साडी दिसते. अगदी हळुवारपणे मी खोलत आहे जेणेकरून तुम्हाला पण लक्षात आली पाहिजे. हा पहा ब्लाऊज पीस. तर पाहूया आपण साडी वेअर केल्यानंतर कशी दिसते. तर पहा काय छान दिसते साडी. या साडीमध्ये तुम्हाला कलर मिळणार आहे, पण आजच्या साडीचा व्हिडिओ आपल्याला उद्या पाहायचा आहे. त्याच्यामुळे काय करायचंय, सबस्क्राईब करून घ्यायचं आहे चॅनलला. आणि साडी जर छान असेल एक कमेंट आणि एक लाईक नक्कीच द्यायची आहे. ज्यांच्या लाईक्स कमेंट दिसतील त्यांना तुम्हाला माहिती आहे आपल्याकडे ऑफ असतात. बाय.